दुर्गा, गॅस गेला का का चुलीवर करून राहिली ना स्वयंपाक?
नाही हो, गॅस वगैरे आहे. पाणी गरम करायसाठी चूल पेटवली नाही का?
तर पाणी का गंजामध्ये गरम करते का?
नाही नाही, इथं तुरीच्या शेंगा उकडायला ठेवली आहे.
तुळीच्या शेंगा कुठल्या?
काल गेली नव्हती का शांताबाईच्या वावरामध्ये? तुरी मोडायसाठी गेला होता त्याच्या वावरामध्ये. हिरव्या शेंगा होत्या एक अर्ध्या, तर तोडा म्हणला शांताताईनं.
अं, शिजल्या का मग शेंगा?
हो हो, शिजून राहिला. तुम्ही एक काम करा ना, आंघोळ करून घ्या आधी, मग खा शेंगा.
दुर्गा, तुरीच्या दाण्याची भाजी बनवायला पाहिजेच होती.
अहो आजही जाणार आहे ना, मग आज घेऊन येईन अजून शेंगा, तर मग भाजी बनवीन उद्या.
कुठं आजही चालली का? आज नको जाऊ, आज घरीच राहा.
काऊन काऊन घरी राहू?
दुर्गा, भाऊचा फोन आला होता, आज येऊन राहिले तारीख काढायसाठी.
कधी फोन आला होता?
काल रात्रीच आला होता आठ एक वाजे. घरी आल्यानंतर विसरलो मी तुला सांगायचं.
हो काही सांगता तुम्ही, काल सायंकाळी तर काकू मिळाल्या होत्या ना, त्या तर काहीच नाही बोलल्या ना. उलट त्या काकू म्हणत आज कामावर याल का म्हणून.
का माहित बापा, आता तेवढा मला माहित नाही आहे, पण भाऊचा फोन आला होता.
तर किती वाजे येणार आहेत ते लोक? मुक्कामाने येणार असतील ना?
हो, मुक्कामानच येऊन म्हणत, पण चार एक वाजेपर्यंत येऊन म्हणत होते.
चार वाजेपर्यंत येणार आहेत ना, कशाला थांबू, येतील तिकडे तुमच्या पानटेल्यात.
बयाडेच आहे ते, वहिनी वगैरे राहील नाही का सोबत?
हो वहिनी राहतील. अजून कोण कोण येणार आहेत?
आता माहित नाही कोण कोण येतात तर.
हो पण अं, कशाला रोज काढू आजची हं? आजचा दिवस आहे शांताबाईच्या इथं.
जा जाते तर, पण लवकर येशील. शांताबाईला सांगून दे, हं? मी लवकर जाईन म्हणा, चार वाजे घरी येऊन जाशील.
हो तर आपल्याच घराकडे येणार आहेत का हं? तिकडे जातील नाही का काकूच्या घरी?
नाही नाही, आधी इकडेच येऊ म्हणत होते.
येतील तर तुमची भेट तर घेतीलच, तिकडूनच येतील ना, दिसतील ना तुम्हाला. मग अं, घरी येऊन जाल पाच मिनिटासाठी. हं? त्याला तुला खोलून द्याल, बसतील तोपर्यंत. येतो मग मी, किंवा ते फोन करतील तर फोन करून घ्याल मग मला, मग तशी निघून जाईन पटकन. मग थोडासा लवकर जावं लागेल बाबा वावरामध्ये शांतताईच्या. रजनीला जाऊन सांगून देतो लवकर जाऊ म्हणून. करा तुम्ही आंघोळ करा बरं पटकन.
काढली का पाणी काढली?
अहो बापा, तुम्हाला पाणी काढून द्यावं लागते आयता बकेट आणून पाणी काढीन ना नेईन असंही नाही म्हणत. मलाही किती काम आहेत तो नाही समजत तुम्हाला.
हा आणतो आणतो बकेट आणि नेतो पाणी. म्हणून राहिली की नाही तू आंघोळ करा आंघोळ करा, मला वाटलं पाणी काढून दिली असती.
इकडे कामानं सुधरत नाही मला आणि पाणी काढून देतो मी. अजिबात घरच्या कामाला हात नाही लावत तुम्ही. कोणाकोणाच्या घरचे माणसं तर बापा का कामं करून देतात नाही बायांजवळ हं? काही शेंगा मोडून देतील तर काही भाजीच्याच करून देतील, काही सांगा नको.
हम्म, त्यांना कामं नाही राहत, हं? खाली पिली राहतात ते. मला का कामं नाही आहेत का? सकाळ उठून हाटलात जावं लागते.
तसं नाही काम राहत की नको राहत, एक एक माणूसच.
हा हॅलो काकाजी, आता निघत आहो मी, अं, पोहोचतो अर्ध्या तासामध्ये. हो हो ठीक आहे ठीक आहे, या या. बाबा येतो मी. आताच चालला का? हो आता लवकर जाऊन येऊन जातो. हो हो येऊन जा येऊन जा लवकर. काहून का झाला मंजुळा?
काही नाही ना.
नाही एकदम येऊन तिकडे नारायणकडे पाहून राहिली की नाही?
मला वाटलं गेलं असेल आतापर्यंत.
आता फोन लावला आणि त्यांना सांगितलं की मी येत आहो म्हणून, मग गेला आणि ते समोरची पार्टी घरी नाही राहिली तर मग?
हो बरोबर आहे ना.
अरे नारायण. हा बाबा बोला ना. मागच्या टायरमध्ये हवा कमी वाटत आहे, चेक करून घेशील. हो हो बाबा करतो करतो, चेक करतो.
ठीक आहे आई, येतो.
हो ये ये बेटा, आरामात ये. हो नारायणचे बाबा, मी का म्हणते, शांतालाही जाऊन सांगून देतो म्हणले, ते आली का बरं होते.
सांग ना बापा, तुला ज्यांना ज्यांना सांगायचे आहे त्यांना त्यांना सांग.
नाही हो, जास्त जण कशाला, लग्नाची तारीखच तर काढायची आहे ना.
हा मंजुळा, अजून दुर्गाला जाऊन सांगून दे.
हो बापा, चांगली झाला आठवण काढून दिले तर. हं? नाही तर म्हणेल लग्न जमतपर्यंत मार बोलवला म्हणेल, आणि आता लग्न जमला, आता लग्नाची तारीख काढायची आहे, पण काही सांगितलंच नाही म्हणेल, नाही का? आता काल माहीत राहिला असता मला, तर काल सायंकाळीच सांगून दिली असती मी तिला. तुम्ही ना पटकन कोणत्या गोष्टी माझ्याजवळ सांगत नाही.
अरे बाबा, तू दिसली मला वावरातून येताना, मग मी आवाज दिलो तुला तर तू गायब झाली, तर मी का करू? तर तू सांगितली का मला मी जाता हो कुठं का काही म्हणून? मला वाटलं आता चहा बिया बनवत असेल हातपाय धुवून. मंजुळा, शांताच्या इथं चालली तू तर शांतारामला पण सांगून देशील ना, शांतारामही येऊन जाईल.
हो ठीक आहे ना, सांगून देते.
आणि वहिनीच्या घरी गेली होती का?
कुठं बाबा, कधी गेली सांगा का? आता नाश्ता पाणीच केली. हं? नारायण बाहेर जातो म्हणाला, आता नाश्ताच बनवून दिली. आता स्वयंपाक बिंपाक तर तसंच आहे माझा. आधी येऊन जाते सांगून, त्या वावरात जाणार आहेत ना मग. आता नारायण जाईल ना सांगेल म्हटली महेशच्या इथं, तर तो तिकडे गेला. आता मीच जाऊन सांगते. अहो ना, फोन आला होता का त्यांचा? कोण कोण येऊन राहिले, किती लोक येऊन राहिले?
नाही ना मंजुळा, फोन बिन आला नाही. वेळ आहे ना आता, मुक्कामानीच येणार आहेत, लावतील फोन.
अहो ना, भाऊचा फोन आला होता का?
हम्म, तुझा भाऊ फोन करते का? फोन करावा तर उचलत नाही, काही नाही. आणि मग मोबाईलमध्ये दिसत नाही का कोणाचा फोन आला होता का आला होता? करायला तर पाहिजे का काऊन केला बा म्हणून.
अहो तर मी का म्हणते, एक वेळा लावून बघा, आपल्याला काम आहे ना.
हम्म, काय एक वेळा लावून बघा एक वेळा लावून बघा म्हणते तर माहित नाही. आता लावीन तर म्हणेल वेळेवर फोन केला भाऊजी म्हणेल.
लावून बघा, एक वेळा लावून बघा बरं. ये किंवा नको आहे, आपला काम आहे सांगायचं.
आता तू म्हणून राहिली तर एक वेळा लावतो फोन.
अहो त्या तुरीच्या पेंड्या वरती काऊन नाही ठेवले स्लापवर? खालीच राहतील का?
ठेवतो ना आता, ठेवतो.
ठेवून द्या बापा ते, खाली कोण पाहत बसतील? हं? कोणाच्या शेळ्या आल्या, कोणाच्या गाई आल्या, कोणाच्या म्हशी आल्या, खाल्ल्या बिल्ल्या म्हणजे तोंडात आला घास जाईल.
ठेवतो आता, काल सायंकाळ झाली होती ना आणलं तर, म्हणून खालीच ठेवून झाले. आता मी वरतो वरती, सोनूला दे म्हणतो खालून, नाही तर मग मी खालून देतो पेंड्या, सोनूला घे म्हणतो वरती.
अहो पण सोनूची तर आंघोळ बिंघोळ झाली ना, हं? आधी म्हटले नाही त्याला.
कुठे चालला था एवढ्या सकाळी आंघोळ करून? त्याची कॉलेज तर दुपारची राहते ना. मम्मी.
अरे सोनू, बरा झाला आला तर. मी का म्हणतो, त्या पेंड्या ठेवायच्या आहे तुडीच्या, ठेवला बरं आपल्या बाबांना सोबत.
हो चल बरं बेटा, हा चल तू खालून खालून नको देऊ, वरूनच घे, मी देतो खालून. पप्पाजी मी कॉलेजला चाललो ना, भाऊ आहे तरी भाऊसोबत ठेवा ना. अरे भाऊचाही काम आहे ना, शिडीवर कोण राहील मधामध्ये धरायसाठी? शिडीवर भाऊ राहील आणि मी खालून देईन, तेव्हाच तर हात पुरेल ना तुझ्यापर्यंत.
मोठी उपाध आहे, जिना पाहिजे आपल्या घरी. काही वाळू बिडू टाकायचा म्हणलं की शिडी लावून चढावं लागते.
का पप्पाजी मला उशीर होईल ना. अरे बाबा दहा मिनिट दहा पंधरा मिनिटाचं काम आहे फक्त, नाही लागत जास्त वेळ.
सोनू तुझी वेळ तर व्हायचीच आहे ना, हं? दररोज तर दहा वाजे जाते ना तू.
मम्मी अॅन्युअल फंक्शन आहे ना, तर लवकर यायला सांगितलं आहे.
तर थांब ना बेटा, दहा पंधरा मिनिटाच्या उशिरा जाशील आणि असा उपाशीच चालला का? हं?
नाही ना मम्मी, जेवण करतो ना, स्वयंपाक नाही झाला?
नाही नाही झाला वगैरे स्वयंपाक, बस पाच दहा मिनिट बाकी आहे भाजी शिजायला, शिजत आहे भाजी. जा थोडासा पकडू लागते पेंड्या.
पप्पाजी चला ना बापा, सीडी लावून झाली तरी. हो हो येतो येतो, चल चल सोनू. हट बापा, माझ्याच मागे लावले, आता कपडे मला चेंज करावे लागतील. मम्मी तू ठेवू लाग ना, मी आता कपडे बिपडे चेंज नाही करत.
जाना बेटा थोडासा, माझ्याही कामं बिमं नाही झाले आहेत, जास्त नाही आहेत ना ठेवायच्या पेंड्या. हं पटापट धरू लाग, मग पप्पाजी तुझे बरोबर ठेवतील वाटल्यास, तिथं ठेवून देशील.
का माहित नाही तुम्हाला, आधी नाही सांगता येत का? आता आंघोळ बिंघोळ केलो मी ना, आता सांगता.
अरे तर अजून आंघोळ करून घेशील ना.
हो दहा वेळा आंघोळ करतो. हं, राहू दे राहू दे, नको नको येऊ तू, राहू दे. तुझ्या जेवण करण्याच्या आपल्या कॉलेजला. हं, राहू दे राहू दे, देतो मी, पण मी खाली होतो, मी वरती नाही होत, मी खालूनच भाऊ जोड देतो पेंड्या. हो ठीक आहे, ते कपडे बदलून घे पहिले आणि मग चल.
तुम्ही ना पहिले त्या पेंड्या पिंड्यावरती ठेवायला नाही पाहिजे का?
आता ठेवत आहो ना शांता, किती वेळ लागते?
नाही तसं नाही, आता त्या पोराच्या अंग पाय तयारी झाली होती की नाही म्हणून म्हटले.
झाला ना आता तयार द्यासाठी.
विशाल तुझी आई आहे का?
हो ना काकू, आहे ना आई आहे.
का रे बाबा विशाल, तुझी आई पण काकू म्हणते आणि तू पण काकूच म्हणते.
का म्हणू तर मग आजी म्हणू का? ठीक आहे, आजी म्हणत जातो आता आजपासून.
नाही नाही बाबा, आजी गिजी नको म्हणू, म्हातारा झाल्यासारखा वाटते, म्हणत जा काकूच म्हणत जा. कोण आला बाबा, कोणासोबत बोलत आहे तर आवाज येऊन राहिला विशालचा. काकू तुम्ही होत्या का आता विशाल सोबत बोलत होते तर? हो हो मीच बोलत होती विशाल सोबत. शांता मस्त तूर भरली आहे ना, सगळे घरीच आणले का तूर? हो काकू घरीच आणला, वावरात जमत नाही ना मग, रात्री कोण जागली करते काकू? हं डुकरा बिकरा येऊन साऱ्या खाखू करतील तर उपा देईल नाही का? आणि वावरामध्ये ठेवायला जागा नाही. झाला का तुरी मोडून पूर्ण? नाही काकू आज न होतील म्हणा. बोला ना काकू का म्हणता? हो शांता तुला बोलवायलाच आली होती मी. कशासाठी काकू? आज ना पाहुणे येऊन राहिले आमच्या इथं लग्नाची तारीख काढायसाठी, तर तू ना शांताराम भाऊ दोघे जण या मग. काकू आता तर नाही जमत, आता तर मी वावरात चालली. हं बाया केली आहे एक तर, बाया नाही केली असती तर आली असती. अहो बापा शांता आता नाही, मुक्कामाने येणार आहेत पाहुणे, चार वाजेपर्यंत येतील. असं का, मुक्कामाने येत आहेत का? हो तर मी का म्हणतो थोडा लवकर जा हं? आणि चार वाजे ये घरी मग. आता काकू कसं आहे, काम झालं पाहिजे, तुरी होतील म्हणून तर जमते चार वाजेपर्यंत वापस यासाठी. काकू पण लग्नाची तारीख काढायला येऊन राहिले पाहुणे, ते राहतील तुम्ही लोक राहाल, तुम्ही तुम्ही काढून घ्या ना, आमच्या कोणता काम आहे त्याच्यामध्ये? नाही हो आपल्याकडलेही पाहिजेत ना, हं? आपल्याकडलेही पाहिजेत. आणि शांता स्वयंपाका बिंपाकाचा आहे ना, हं? मुक्कामाने येणार आहेत, स्वयंपाकासाठी थोडी मदत राहिली तर बरं होते. आणि तू असली ना तर मग मला टेन्शन नाही राहत, तू सांभाळून घेते. का काकू आता माझ्यापेक्षा तर तुम्हाला सगळं अनुभव आहे. नाही हो बापा शांता, असा किती फरक आहे आपल्या वयामध्ये हं? आता रिश्त्यामध्ये मी काकू लागते तुझी, एवढा आहे बापा, आणि दोन चार वर्षांना मोठी असेल. हो ते तर आहे म्हणा काकू, आता माझ्याही घरी पहिलाच कार्यक्रम म्हणून म्हणतो थोडाशी येशील लवकर. बरं ठीक आहे ना काकू, येते ना मग. मी का म्हणतो जेवण तिकडेच राहील आमच्या घरी, हं?
अं, पोरं येऊन जातील. अं, आता लहान तर ते का त्याच्या शाळेत कार्यक्रमच आहे म्हणे, तर तिकडेच जेवण बिवण आहे त्याचं. अं, विशाल येईल बापा. हो तर तसेच म्हणतो, आली वावरातून तर पटकन येशील तिकडे घरी. हो ठीक आहे ना काकू. कुंताला लावून घेते फोन, लवकर जाऊ म्हणून एका तासाच्या आधी न लवकर येऊ म्हणून. पण ललिता, रजनी, दुर्गा आहे हं? त्यांना सांगायसाठी पाठवा लागेल बापा. मी आता दुर्गाच्याच घरून आली, दुर्गालाही सांगितले मी, आता ठीक आहे ना काकू म्हणे. दुर्गा पण बोलली मी तिला एका तासाच्या आधी चालले जा म्हटले, तर म्हणायला बसली शांताबाईला सांगावं लागेल म्हणून. मी म्हटले मी चालली शांताच्याच घरी, सांगून देते म्हटले शांताला, आणि तुम्ही कोण कोण आहात इकडेचे तर त्यांना सांगून दे म्हटली. तर सांगतो म्हणाली बापा. ते रजनीना ललिताला तर सांगेल म्हणा, पण अं, हे कावेरीला आता कावेरीला सांगायला जावं लागेल. अहो त्याचीही चिंता नको करू, आता मी तिकडेच जात आहे. हो बरोबर आहे, ते तर तुमचे घरवाले आहेत म्हणा, त्यांना तर सांगावंच लागेल. हो ते कावेरी येते ना तुझ्या वावरामध्ये, हं, ते घरी राहील तरी तशी काही कामाची नाही आहे. ते माझी आई ना जाऊ बाई, अं, त्यांना चला म्हणीन आता पटकन, आणि आयता आयता करावं लागेल. भाजीपाला वगैरे मग आणले का? हो कालच सायंकाळी आणली होती गोबी वगैरे तोडून, विकीन म्हणत होती गावामध्ये, तर आता पाहुणे येत आहेत तर ठेवली मग आता. तू कुंताला फोन करून सांगून दे मी जात आहे कावेरीच्या घरी, कावेरीला सांगून देते. ठीक आहे ना काकू, मग तसे करा. यांना सांगितलं का या लागते म्हणून? नाही नाही सांगते ना आता. हो समोरच आहेत ना तिकडे पेंड्या ठेवून राहिले स्लापवर, कसं खाली राहिले तर मग गाई ढोरं कोणाचे शेळ्या पाटऱ्या येतील, फालतू खाऊन ठेवतील, कोण पाहत बसते. नाही हो शांता तो बरा आहे, वरती ठेवून दिला स्लापवर, वाढत बसते. मोठी बाई, अ मोठी बाई. बापा मंजुळा बाहेरूनच आवाज मारून राहिली ना, हं? काहून आतमध्ये आलं जमत नाही का? नाही ना मोठी बाई, जमते ना आतमध्ये यासाठी, आता घाईत आहे की नाही म्हणून आवाज मारली बाहेरूनच. हं, नेहमी घाईच राहते तुला. बोल ना तर. आज पाहुणे येणार आहे तर लग्नाची तारीख काढायसाठी, तर तुम्हाला सगळ्यांना यावं लागते. पाय अशीच तर करते मंजुळा, वेळेवर सांगते. आता आज पाहुणे येऊन राहिले म्हणते ना, आता सांगायला आली. आता तो पोरगाई कामावर जायच्या तयारीत आहे, कावेरी जाते तूर मोडायला शांताच्या घरी, मग कसा कसा जमल सांग बरं. हं? पहिले सांगितली असती तर नाही गेले असते. मोठी बाई आताच नाही यायचं आहे, सायंकाळी येणार आहेत पाहुणे, पाच एक वाजेपर्यंत आले तरी चालते. असा मुक्कामानं येऊन राहिले नाही? हो हो मुक्कामानच येऊन राहिले. अं, मला माहीत आहे कावेरी शांताच्या घरी जाते म्हणून मी शांताच्या घरूनच आली आता. आता आज लवकर जाईल थोडा एका तासाच्या आधी, आणि एका तासाच्या आधी मग लवकर सुट्टी होऊन जाईल. तर सांगून द्याल मोठी बाई कावेरीला. अं, तूच सांग बापा आवाज देऊन, मी नाही सांगत. अं, काहून तर मोठी बाई बोलणं चालणं बंद आहे का? का नाही हो, बंद गिंद काही आहे नाही. हम्म, काम राहिला तर बोलावा, कोण बोलते असं. पण अं, मोठी बाई तुम्हाला आता यावं लागेल, हं? जेवण बिवण करा आणि या लवकर घरी. मी आतापासून का करू बापा घरी येऊन? मोठी बाई तयारी बियारी करावं लागेल ना स्वयंपाका बिंपाकाची, म्हणून म्हणत आहे. आता पहिल्यांदा मुक्कामाने येऊन राहिले तर सगळं बरोबर व्यवस्थित झालं पाहिजे नाही का? होते ना व्यवस्थित, काहून नाही होईल? हं? हुशार आहेस ना मंजुळा तू तेवढ्या कामामध्ये.
सगळा चांगला बनवता येते तुला. हो पण खूप काही करावं लागते ना मोठी बाई, याल ना. हो येईन येईन येईन. कावेरी वावरात गेली आणि मग पांडू शाळेत गेला का मग येतो मग. पांडूला सांगून देईन, तो दुपारी येते ना. हो हो सांगून द्याल आमच्या घरी आहो म्हणून, येईल मग तिकडे जेवण करायसाठी. अं, मी का म्हणतो मंजुळा, तू सांगून दे बापा, कावेरीलाही सांगून दे ना महेशलाही सांगून दे, आहे घरीच महेश. का बापा मोठी बाई, आता तुम्ही सांगाल ना मी सांगेन तर काय हं? तशी नाही, आता आली ना घरी तू तर सांगून दे एक शब्द. नाही राहिला असता तर मीच सांगितली असती, पण आहे ना घरी आता तो. अरे महेश, ए महेश, हे तुझी काकू बोलवून राहिली, इकडे ये.
काकू इकडे बाहेरच उभे. हं चला ना आतमध्ये.
नाही नाही महेश, मी घाईमध्ये आहे म्हणून काही आतमध्ये येत नाही. मोठी बाईनं म्हणला वगैरे चल म्हणून, पण अं, मलाच घाई आहे.
अं, कावेरी पटकन चहा बनव बरं.
हे ना काकू घाईमध्ये आहो म्हणतात तरी चाय बनव म्हणून राहिले. हो हो बनवते बनवते. हो नाही कावेरी नाही, राहू दे राहू दे, चाय नको बनवू. का काकू आता दोन मिनिटात नाही तर शिजते चहा. हो शिजते वगैरे, पण अं, नको बनवू, राहू दे. तू शांताच्या घरी जाते ना तूर मोडायसाठी? हो आज आता एका तासाच्या आधी जा आणि एका तासाच्या आधी घरी या बाबा. अ, काऊन काकू काऊन? आमच्या इथं ना पाहुणे येऊन राहिले तारीख काढायसाठी लग्नाची, तर तुम्हाला यायचं आहे सगळ्यांना. अशी गोष्ट आहे का? तर मग अ, नाही जाऊ ना, अ, कामावरच नाही जाऊ, पाहुणे येऊन राहिले तर. हो नाही हो बाबा कावेरी, आता नाही येऊन राहिले ते, सायंकाळी येणार आहेत चारच्या नंतर. कशाला आपल्या कामाचा खोरमा करायचा, जा तू कामावर जा. आणि शांतालाही सांगितली, ते येणार आहे घरी आमच्या. आता लवकर वावरामध्ये जाऊन म्हणत होती नऊ वाजेच, तर पटकन कामं कर आणि जा. हो आता स्वयंपाक बिंपाक तर झाला म्हणा, आता जेवण केलं का निघावं लागेल मग. महेश तू येशील लवकर कामावर जात असेल तर.
काकू मी कामावर जातो तर मला उशीरच होते ना सात आठ वाजता यायसाठी, मग राहू दे काकू, नाही जात मी आज, मग सुट्टीच घेतो.
अं, तसा करून घे, येशील मग घरी, थोडासा मदत होईल तुझी.
हो हो येतो ना येतो.
तर मोठी बाई या मग तुम्ही पण लवकर हा. हो आता जेवण बिवण करीन. आता हे कावेरी लवकर जाईल तर मग घरी भांडे बिंडे घासावचे राहतील ना, अं, घासघूस करीन, झाडझूड करीन, मग येईन कामं बिमं करून. अशी सांगून राहिली माझी सासू का जशी सगळे कामं हेच करते.
अं, हॅलो मावसाजी.
हा बोल दिनेश बोल. अं, निघाले का भाऊ?
नाही मावसाजी, मीच येऊन राहिलो.
हो का, मी तर पहिलेच म्हणलो होतो हं, तुला ये म्हणून.
हो पप्पाजी बोलले की गाडी घेऊन चालला जा म्हणून, तर मोठ्या गाडीने येत आहो मी, मग ह्याच मोठ्या गाडीनंच जाऊ आपण तिथं.
अं, गाडी आणून राहिला का? अं, ठीक आहे ना मग, हं, ये ये.
तर तुम्ही तयारी करून राहा, बस आता अर्धा तासात पोहोचतो मी.
हो हो झालीच आहे झालीच आहे तयारी.
अं, ठीक आहे मावसाजी, ठेवतो फोन.
हो ठीक आहे बेटा, ठीक आहे.
कोणाचा फोन होता?
अरे पार्वती, दिनेशचा फोन होता. निघाला दिनेश, मोठ्या गाडीने येऊन राहिला.
हो का, येऊन राहिला का मोठ्या गाडीनं?
मी तर भाऊ जोड बोललो होतो दिनेशला पाठवा मोठ्या गाडीनं म्हणून, जायला बरा होईल म्हणून, तर माझ्याजवळ तर नाही जमणार म्हणले होते. मग आता कसा का चेंज झाला तर माहित नाही बाबा त्यांच्या.
काऊन नाही होईल चेंज? मी बाईला फोन लावली ना, हं? बाईला म्हणले गाडी कशासाठी घेतल्या म्हटली, एखाद्या वेळेस बोलवला कोणत्या कामानिमित्त तर येऊ नाही सका म्हटली, तेवढाच आहे तर आम्ही पेट्रोल वगैरे भरू म्हटले. बोलली असेल मग बाई भाऊजीला.
का पार्वती कशाला बोलली तर तू माहित नाही?
बोलली नाही तर का हक्क नाही आहे का? मार गाडी घेतला तेव्हा तर म्हणत होता मावशी तू बोलव मी नाही येईन तेव्हा मग म्हणशील मला, असा तसा बोलत होता. आणि आता गरज आहे तर मागे पुढे पाहतात.
तर तू तयारी कर ना बाबा, अशीच येऊन राहिली का? निघाला तो आत्ता येते.
अहो ना भाऊ येणार होता ना, हं? फोन लावून पहा ना कुठपर्यंत आला तर. आई माझ्या मोबाईलवरती मामाजीचा फोन आला होता, निघालो म्हणून सांगितलं, पंधरा मिनिटात पोहोचतील. मामी येऊन राहिली का तुझी? नाही नाही आई, मामाजी एकटेच येत आहेत. आई कर ना का तयारी तू लवकर. हो बापा करते. चल मी सांगते ते साडी घाल आज. हो हो घालते ना. आणि लक्ष्मी त्या आजीला बोलवून घेशील ना रात्री झोपायसाठी? का आई, आम्ही दोघी बहिणी आहोत ना, कशाची भीती आहे? नाही बापा बोलावून घेशील, एक शहाणा माणूस पाहिजे घरी. हो मी बोलवीन, तू लवकर तयारी कर. हम्म, फोन आला वाटते जावयांचा, नाही निघाले का म्हणून विचारायला? हो ना आई, दोन तीन वेळा फोन केला त्यांनी, निघाले का म्हणून. बापरे. अहो लक्ष्मीचे बाबा मी का म्हणते, ते लग्नाची तारीख काढतील तर आपल्याला जे ते तारीख पटेल नाही तर बोलायचं, नाही तर चुपचापच राहाल तुम्ही.
बाबा बोलीन नाही तर का आता? आता दिनेशही आहे, हं तुझा भाऊ येऊन राहिला, एकटाच आहो का मी? आणि तू आहे ना सोबत येऊन राहिली ना, तू पण बोलशील तिथं.
का बापा तुमच्या माणसामध्ये मी कशाला बोलेल? हं?
मग येऊन कशाला राहिली तू, बोलीन नाही म्हणते तर? हं का होते? त्या बाई तर राहतील ना, इन बाई राहतील की नाही सांग. हं का तू एकटीच राहणार आहे का तिथं?
तरी पण बापा मला भीती वाटते, काही निघून गेला तोंडामधून तर मग. नाही मम्मी काही नाही निघत तुझ्या तोंडातून, तू चांगलीच बोलते, बोलशील. हो बापा बघते.
जा जा जा, बदलव साडी बदलव, नाही तर याच साडीवर अं, यावं लागेल तुला. आली गेली गाडी तर चांगली तयार हो जा.
हो आत्ता दहा मिनिटात नाही तर तयार होते, बघतच राहा तुम्ही.
काय मग दिनेश, हा तुझ्या मावशीचा असा काम आहे, भाऊ आला का बस बोलतच राहते भाऊ सोबत.
हं, आता पुष्कळ दिवसाच्या नंतर आले ना मामाजी.
हो पण अं, गाडीमध्ये गोष्ट सांगायला पाहिजे ना, उशीर नाही होईल का? लक्ष्मी तुझी आई का करून राहिली तर? आणि मामाजी तुझे?
पप्पाजी मामीजीचा फोन आला तर बोलून राहिली आई.
लक्ष्मी चल ना तू पण. हं?
नाही दादा मी नाही येत.
का होते? काही नाही होत, चल आता चालते सगळं.
नाही नाही दादा. दादा अर्जूला काऊन नाही आणले?
अरे माझ्या काही नक्की नव्हता ना यायचा. अं, अर्चू मग इथं शाळेत गेली ना, अं, बाबा येणार होते ना आधी.
का दादा पप्पाजींनी सांगितले की भाऊ येत आहे गाडीने म्हणून मोठ्या, तर मला वाटलं अर्जूला घेऊन येतील म्हणून.
नाही नाही जमला असता.
नाही तर का दादा बहिणी बहिणी राहिला नसता का आम्ही?
हो जमत होता, मस्त जमत होता. रात्रभर राहिली असती बाई इथं आणि उद्या मग सोबतच वापसही आली असती. पण आता शाळेमध्ये तिचे सराव वगैरे सुरू आहेत तर ते तयार नाही झाली असती बाबा.
हो बरोबर आहे.
पवन ना, तुझी बाई कुठे राहिली तर? येत आहे ताई, येत आहे.
भाषा जिजाजीला आणायला पाहिजेत होता ना सोबत. हं? मामाजी नाही जमत ना दोघा दोघांच्या, लहान भाषा असेल तरी घरी. नाही नाही मामाजी तो आहे ना इकडे.
असं अमरावतीला कॉलेज करते नाही, तिथं असेल. हो हो मामाजी, तिथंच आहे. भासी येऊन राहिली का?
नाही नाही मामाजी, मी नाही येत. मी तुम्हाला बाय करायसाठी आले इकडे.
तेच तर म्हणलं बाबा, हं, लग्नाची तारीख काढायला भासी येऊन राहिली का म्हणून.
बापा पार्वती, किती उशीर केली तू?
कुठं उशीर झाला व? चला ना आता. आता काऊन उभे आहात? आणि फोन लावला का? हां, फोन लावला आम्ही निघालो म्हणून?
अरे नाही लावलो फोन.
मग सांगावंच लागते तुम्हाला आता. फोन नाही केले असते का इथं उभे राहण्यापेक्षा?
चला चला मावसाजी, गाडीत बसा, गाडीत बसल्यानंतर फोन करून घ्याल.